तुझं नाव काय? हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? आज आहे दिवस दुसरा इकडचा आणि निर्वेद आहे. निर्वेद काय करतोय? निर्वेदचं खेळणंच आणि लाईट गेली आता, पण कधी येईल माहिती नाही. आम्ही बसलोय बाहेर झोक्यावर बसून झोक्या घेतोय. ताईचे औषध पाजायला. आणि नुसतं क्रीम क्रीम खातो, बिस्किट नाही खात. सांगते तर खात नाही. पण आता कुठे चाललोय?
फिरायला.
आई उलटी चप्पल घातली बघ कशी आहे. ऐकत नाही बघ, उलटी घातली. या खिचडी खायला संकष्टी होती ना, म्हणून खिचडी. आणि आता आम्ही चाललोय इथे, जसं जरा गाव फिरतोय. निर्वेद बघ कसा आणि माझी ताई त्याला खेचते. आता आपण तळ्याचं रडण बघ कसे पोहतायत तिथे. हे बघा, आतमध्ये पण एवढी घर आहेत, तर आपल्याला तर पुढचंच माहिती आहे.
नको मला.
जिथे आलो तिथून मागचा व्ह्यू बघा किती सुंदर आहे. आता स्वामींच्या मठात आलो आहोत. बंद आहे, आपण असं लांबूनच पाया पडू. मागचा व्ह्यू. आलोय आम्ही फिरून, थोडंच फिरलो, पाऊस पडायला लागला म्हणून रिटर्न आलो घरी. आणि आता पाऊस इथून पण पडतोय, ते दाखवते मी त्याला. ताई गेले त्याला सोडायला. आणि आता मी वरती आलो आणि वरून नजारा कसा भारी दिसतोय. पाऊस पडतोय. आणि ह्याचं बघा काय चाललंय. जेवण बनवायची सुरू झाली तयारी. म्हणून लवकर आज. सगळ्यांची नावं ठेवलेत ना? निर्वेदने सगळ्यांची नावं ठेवली. तू कोणता आहेस?
नेलवाला.
हिचं नाव काय?
मिष्टी.
निर्वेद आणि मी बाहेर बसलोय झोक्यावर आणि रेंज नाहीये फोनला म्हणून बसलोय बाहेर. आणि निर्वेद फोन बघतो. एक फोन बघतो तू जास्त. गेले आहे बरोबर कसं. आणि आम्ही बाहेर जाणार पण पाऊस पडला आणि मग काही बाहेर नाही गेलं तर सगळे इथे बसलेत कसे लाईनी. असा पाऊस पडतोय, वीज पण कसं ते दिसणार पण नाही काय, पूर्ण अंधार आहे. बघा निर्वेद कसं जेवतो. कसं आहे निर्वेद? खात नाही बघा निर्वेद. वा, आले पण पाणी बघा केवढं साचलं इथे.
छत्री का घेतली पत्र्याखाली हात तरी पण.
नुसता मस्ती करते बघा. लाईट आलेली पण आता परत गेली. जेवायला बसलो होता आणि या जेवायला तुम्ही पण. लाईट तर अजून आल्या म्हणून आम्ही सगळे आज हॉलमध्ये झोपलो ना. निर्वेद, झोपलास ना तू आता मग? हा, आज तर कुठे गेलो नाही आपण, उद्या जाऊच. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.